नमस्कार मित्रांनो, आज आपण प्रामुख्याने पाहणार आहोत हायवेच्या क्रॉसिंगच्या ठिकाणचे स्पॉट्स आणि वेसाईड ॲम्युनिटीचे स्पॉट्स. व्हिडिओमध्ये फक्त रिझोल्यूशन कमी जास्त करण्यात येईल, प्रत्येकाने आपापल्या स्थानिक अंदाजाने त्याचा अर्थ घ्यावा. कुठलेही नॅशनल हायवे, स्टेट हायवे जर क्रॉसिंगला रिझोल्यूशन मागं पुढं होत असेल तर इंटरचेंज समजावा, आणि जर का कुठलीही मार्गिका क्रॉस न होता देखील रिझोल्यूशन होत असेल तर समजायचं वेसाईड ॲम्युनिटी आहे. कमेंटमध्ये आपण चैनेज आणि त्याच्या बाजूला आपल्या काय वाटते हे लिहायचं आहे की सदरील ठिकाणी इंटरचेंज चौफुली असेल का वेसाईड ॲम्युनिटीमध्ये फूड कोर्ट वगैरे जे असतात ते असेल. आता इथं एक लगत दोन आहेत, दोन्हीचं वेगवेगळं उत्तर लिहावं. आणि प्रत्येकाने डाव्या उजव्या बाजूप्रमाणे भारतामध्ये आपण डाव्या बाजूने वाहने चालवतो तर आपापल्या बाजूची सोय कुठं आहे ती देखील पाहून घ्यावी भविष्यातील, आणि स्थानिक पातळीवरती चर्चा घडवून आणाव्यात. इथे तर अभिप्राय कळवावाच, प्लस व्हॉट्सअपवरती देखील कळवावा, पण स्थानिक जे व्हॉट्सअप ग्रुप आहेत तिथं देखील व्हिडिओ शेअर करून त्यांना देखील माहिती होईल असं थोडंसं आपलं इमानदारीने थोडंसं लोकांनाही थोडंसं भविष्यामध्ये नाही का प्रवासी उत्साही प्रवासी असू शकतात माझ्यासारखे, तर अशांसाठी देखील सदरील व्हिडिओ स्थानिक व्हॉट्सअप ग्रुपवरती शेअर करावा, जेणेकरून ते देखील हा संदेश ऐकतील आणि कमेंटमध्ये आपला अभिप्राय कळवतील. तसेच व्हॉट्सअप नंबरवरती देखील आपला अभिप्राय मला नऊ तीन शून्य सात सहा एक सहा सहा तीन शून्य nine three zero seven six one double six three झिरोवरती कळवतील. रिझोल्युशनच्या वेळेस चैनेज आणि आजूबाजूचे गावं बघत चला. काय होतं, मी नामोल्लेख का टाळतोय, कारण का वेगवेगळे रिझोल्युशन असतात. गाव असतं एकीकडं, नाव मागं पुढं होतं एकीकडं. अहो चुकून जर काय कोणत्या गावाचं नाव घेण्यात आलं तर उगाच त्या गाववाल्यांचा गैरसमज व्हायचा. माझ्या हातात काही नाही आहे, हे सगळं एक तंत्रज्ञानाच्या आधारावरती मी आपल्याला सेवा द्यायचा प्रयत्न करत आहे. त्याबद्दल जर काही समज गैरसमज होत असतील तर क्षमा असावी, चूकभूल देणे घेणे. एक अंदाजे तुम्ही तुमचं भौगोलिक चैनेज, त्याच्या आजूबाजूची गावं, त्याच्या मार्गिकेखालचा रस्ता असेल किंवा शेत जमिनीमध्ये आडरानामध्ये असं <clears throat> दिसत असेल तर तुम्ही आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवावं की कुठे काय असेल. आपणास सांगू इच्छितो की हे जे मेन कप्प्यासारखे प्रदेश आहेत तर हे प्रस्तावित जागा राखीव करण्यासाठीची मार्किंग आहे. तर सदरील जागा कुठल्या कारणासाठी राखीव करण्यात येईल हे कमेंटमध्ये नक्की लिहावे आणि व्हॉट्सअपवरती देखील मेसेज पाठवावा. सगळी माहिती एकाच वेळेस आपण देऊ शकतो, पण एवढा सगळा वेळ नसतो लोकांकडे, त्यामुळे एक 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 माहिती आपण पाठवत राहतो. म्हणजे दोन तीन चार पाच व्हिडिओ रोज लोक पाहू शकतात आणि पुढं पाठवू शकतात. एकदम जर माहिती एकाच दिवशी सगळ्याला दिली तर उत्सुकताही जाईल आणि त्याबद्दलचं गांभीर्य म्हणजे आपलं जे मेन उद्दिष्ट आहे जनजागृतीचं, तर ते उद्दिष्ट पूर्ती होण्यास अडथळा होण्याची शक्यता आहे. त्यामुळं आज आपल्याकडे एकवीस जानेवारी असून देखील आपल्याकडे असलेल्या माहितीला एक महिन्यापेक्षा जास्त वेळ होण्याची शक्यता असून देखील गेली पंधरा महिने आपण ह्या गोष्टीवरती कार्यरत असून देखील आपण हळूहळू आणि टप्प्याटप्प्यानेच सर्वांना उजागर करत आहोत माहितीशी. कारण आपला उद्देश प्रसिद्धी मिळवण्याचा नाही आहे, तर जनजागृती हा आपला मूळ उद्देश आहे. मी कुठलाही नामोल्लेख करत नाही आहे, पण कमेंटमध्ये ज्यांनी ज्यांनी आपल्या आपल्या हिशोबाने जी काय माहिती मागवली होती त्यांचे कमेंट माझ्या लक्षात येत आहेत, तर त्यांनी बारकाईने लक्ष द्यावे. मी आवर्जून कुठली गोष्ट का रिपीट करत नाही आहे, कारण का तुम्ही देखील चातक चोचीने येणाऱ्या <clears throat> ह्या प्रकल्पांबद्दल उत्सुकता दाखवणं किंवा उत्सुक असणं महत्त्वाचं आहे. आणि मी नेहमी म्हणतो की कोणी बाहेरून येऊन आपल्यासाठी काय करणार नाही आहे, आपण स्थानिकांनी पुढाकार घेऊन पाठपुरावा करणे गरजेचं आहे. मी जरी परांडा तालुक्यातील जवळाणी गावचा असलो, धाराशिव जिल्ह्यातील, तरी देखील मी माझ्या <clears throat> व्यवसायानिमित्त पुण्यामध्ये असतो. भौगोलिकदृष्ट्या मलाही थोडेफार स्पर्धात्मक चॅलेंजेसच म्हणावं लागेल की मी देखील तिथं काही व्यावसायिक अपरिहार्य गोष्टींमुळे मी इथून आपणा सर्वांच्या मार्गदर्शनासाठी स्थानिक लेवलला येऊ शकत नाही. तर असंच लक्षात घ्या की हे जरी आपल्यासाठी होत असेल तरी ह्याचा आपल्या समाज जीवनामध्ये कसा उपयोग अजून जास्तीत जास्त करून घेता येईल याचा स्थानिक भूमिपुत्रांनी सगळ्यांनी अभ्यास करावा, एकमेकांना प्रोत्साहन द्यावं, एकजुटीने पुढे जावं, जेणेकरून आपल्या स्थानिक भागाचा परियोजनेनिमित्त विकास होईल. मला कुठल्याही इतर धोपटघाईने दामटलेल्या परियोजनांबद्दल इथं उहापोह करायचा नाही आहे. जे डिझाईनमधले एक्सपर्ट आहेत त्यांना लक्षात येतच आहे की ह्या अलाइनमेंटमध्ये जे <clears throat> हे इंटरचेंजेस आणि वेसाईड ॲम्युनिटी दिसत आहेत, तर इंटरचेंजेस हे कोणत्या मार्गिकेला आहेत किंवा कोणत्या मार्गिकेच्या डिझाईनमध्ये ॲबसेंट आहेत हे जाणकारांनी अभिप्राय कळवावा.
म्हणजे हे माझं काही एकट्याचं काम नाही आहे, आणखीन मला सोबत जेवढे जास्तीत जास्त सहकार्य मिळतील तेवढं काम हलकं होत जाणार आहे आणि वेगाने पुढं जाणार आहे. मी जे काही बोलतो ज्यांच्या लक्षात यायचं असतं त्यांच्या पटकन लक्षात येतं, ज्यांच्या येणार नसेल त्यांनी अट्टहास करू नये. महत्त्वाचं नाही आहे की अभ्यास किती आहे आपला, आपला मुद्द्याचा खेळ तेवढाच आहे की शेतकरी भूमिपुत्र म्हणून आपलं बाधित क्षेत्र किती असणार आहे, त्याचा मावेजा आपल्याला किती मिळणार आहे आणि कधी मिळणार आहे आणि रोडचं काम कधी चालू होणार आहे. तर या प्रश्नांचं सगळ्या उत्तर मी तुम्हाला नेहमी सांगतो की देणार नाही, पण त्यासाठी जी खबरदारी घ्यायची आहे तर त्याला मी म्हणतो नेहमी नोंदी. तर महसूल दरबारी ज्या त्या अवॉर्ड किंवा तुमच्या नुकसान भरपाईची जी शेवटची नोटिफिकेशन असते त्यासाठी जे परिशिष्ट असतात त्याच्यामध्ये जे मूल्यांकनाचे तक्ते असतात, तर ज्या धर्तीवरती मूल्यांकन होतं तर त्या मूल्यांकनासाठी विशेष प्रामुख्याने आपल्या महसूल दरबारीच्या नोंदी अद्ययावत असणं अत्यावश्यक आहे. त्या अनुषंगाने मी नेहमी आपणास तेवढाच संदेश देण्याचा प्रयत्न करत असतो की आपण आपल्या महसूल दरबारीच्या नोंदी अद्ययावत ठेवा. कमेंटमध्ये विचारलेलं तर मी सुरुवातीला सांगितलेलं आहे की सर्वांनी सर्वांसाठी व्हॉट्सअप ग्रुपवरती नसती चर्चा होते, ठराविक लोकांपुरतंच हे राहतं मार्गदर्शन, किंवा आता इथं कमेंटमध्ये जर तुम्ही उत्तरं लिहिले तर चूक बरोबर जे काय असेल तर चर्चा होणं महत्त्वाचं आणि प्रामुख्याने आपल्याला अपेक्षित आहे. आता बऱ्यापैकी एक बाजूची दोन्ही बाजूची असे वेगवेगळ्या प्रकारे आपल्याला कल्पना आलीच असेल की एका ठिकाणी अर्धवट चौकोन आहे आणि काही ठिकाणी पूर्ण चौकोन दुतर्फा आहे. तर त्याचे काय अर्थ निघतात काय नाही हे सर्वांनी कमेंटमध्ये लिहिणं अपेक्षित आहे. मी फोनवरती बऱ्याच जणांशी बोललेलो आहे, सविस्तर उत्तर देखील दिलेलं आहे, पण निष्कर्षांती असं वाटतं मला की जेवढी चर्चा आपण करू याच्यावरती तर तेवढं प्रामुख्याने प्रोत्साहन मिळेल, तेवढ्या लोकांचा सहभाग वाढेल जनजागृतीमध्ये. हा दुतर्फा चौकोन कशासाठी, हा दुतर्फा चौकोन कशासाठी कमेंटमध्ये लिहायला विसरू नका.
मला माहिती कुठपर्यंत असेल काय असेल ते नंतर बघूयात आपण. सगळ्यात पहिल्यांदा सुरुवात तर करा तुम्ही कमेंट लिहायला की बाबा हा चौकोन मग काय कारण असू शकतं ह्याचं, की बाबा चौफुला होणार आहे का, का रस्त्याच्या बाजूला ज्या सोयीसुविधा असतात, जे कुणी पुणे मुंबई प्रवास केलेला आहे तर त्याला फूड कोर्ट म्हणतात, पेट्रोल पंप असेल, चहा नाश्त्याची सोय असेल, टॉयलेट बाथरूमची सोय असेल, अशा गोष्टींसाठी असे तक्ते रकाने सोडलेले आहेत. <clears throat> तर कोणता रकाना कुठल्या कारणासाठी असतो हे आपण सांगायचं आहे. ज्यांनी आत्तापर्यंत बारा मिनटा साडेबारा मिनटापर्यंत ऐकलेलं आहे त्यांच्यासाठी एक क्लू देतो की जिथं खाली विद्यमान मार्गिका आहे, मग तो नॅशनल हायवे असेल, स्टेट हायवे असेल, तर त्या ठिकाणी चौफुले असणार आहेत. आणि आडरानामध्ये म्हणजे जिथं कुठलीही मार्गिका नाही आहे, प्रमुख मार्गिका, आणि फक्त शेतजमिनी आहेत, तर अशा ठिकाणी आपणास वेसाईड ॲम्युनिटी किंवा सुखसुविधांसाठी जागतिक दर्जाच्या तिथं आपल्याला सेवा सुविधा पुरवण्यात येणार आहेत. तर एकाने उत्तर लिहिलं आहे ते बरोबर आहे, जे काय असेल आपण फक्त काय म्हणू शकतो आपण त्याला की व्यक्त व्हा. व्यक्त झाल्याने काय होईल की आपल्याला लक्षात येईल की किती लोकांमध्ये जागरूकता आहे किंवा आपण जी माहिती गेली वीस पंचवीस दिवसामध्ये जी आत्ता सगळ्यात लेटेस्ट व्हर्जन आहे अपडेशन पंचवीस सव्वीस डिसेंबरनंतर जे आपण चालू केलेलं आहे, लाल रेषा असेल किंवा आज आता ही चायनीज बरोबर ती लाल जांभळी हिरवी रेषा असेल, तर ह्याच्यावरचे जे काही आपण जनजागृतीचं काम करत आहोत ह्या छायांकित रेषांमुळे, तर ते किती लोकांपर्यंत पोचलं आहे, कुठल्या कुठल्या भागात पोचलेलं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं की जे कोणी दर्शक नाराज असतील तर त्यांना मी माफी मागू इच्छितो, भलेही ते फोनचे उत्तर देण्यापासून किंवा तुमच्या मॅसेजला ॲन्सर करण्यापासून असेल किंवा कमेंटमध्ये उत्तर देण्यापासून. तर एक लक्षात घ्या की मी सगळ्यांना बोलतं करण्याच्या विचाराच्या मानसिकतेचा व्यक्ती आहे, जेणेकरून की जनजागृती व्हावी आणि सर्वांना ह्या चर्चेमध्ये सामील होता यावं. कारण का ही फक्त कुण्या एकाची ही योजना नाही आहे, तर ही सकल त्या भूभागावरती, त्या पंचकृषीवरती, त्या काही तालुक्यांवरती, काही जिल्ह्यांवरती, कोकण असेल, पश्चिम महाराष्ट्र असेल, मराठवाडा असेल किंवा विदर्भ असेल, अशा प्रभागांवरती प्रामुख्याने दूरगामी परिणाम करणारी अशी ही दळणवळणाची क्रांती आहे.
तर आशा करतो की आपण सर्व माझं मूळ उद्दिष्ट नेहमीच समजू शकाल आणि माझ्याबद्दल जे काही समज गैरसमज असतील तर ते शक्यतो होणार नाहीत. झाले तरी काही विषय नाही आहे, हळूहळू आपण सगळ्यातून पारदर्शकतेकडे पाठपुरावा करूच. तरी देखील परत एकदा मी डॉक्टर मनोज कुमार प्रेमराज मुनोत, मुक्काम पोस्ट जवळाणी, तालुका परांडा, हात जोडून आपल्या सर्व भूमिपुत्रांना विनंती करत आहे की हिरिरीने सहभागी व्हा, व्यक्त व्हा, जेणेकरून सर्वसमावेशक आपणास जाणवायला लागेल की ह्या ही जी मार्गिका आहे ही आपणा सर्वांसाठी आहे, तर कुण्या एक जणासाठी नाही आहे. तर आशा करतो की आपण सर्व भूमिपुत्र शेतकरी महाराष्ट्राच्या दळणवळणामध्ये, भले मग तो नागपूर मुंबई हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे समृद्धी महामार्ग असेल किंवा नागपूर ते गोवा म्हणजेच वर्धा ते इकडं सिंधुदुर्ग म्हणजेच पवनार ते पत्रादेवी म्हणजेच दिग्रस ते बांदा, जे काही घ्यायचं आहे आपापल्या हिशोबाने घ्या. तर हा इकडं नैऋत्यपासून ईशान्येकडे जाणारा पहिला समृद्धी महामार्ग, समजा आपण ईशान्येकडून पश्चिमेकडे जाणारा, आणि आता प्रस्तावित आणखीन एक मुंबई गोवा किंवा त्याला बळवली ते परत पत्रादेवी किंवा पनवेल पत्रादेवी म्हणा किंवा बळवली ते बांदा म्हणा, असा पूर्ण संपूर्ण महाराष्ट्र हा तटबंदी जशी असते तशा तटबंदीच्या रूपाने हा दळणवळणाच्या रूपाने आपल्याला एकमेकांना जोडणार आहे. तसेच जगाच्या पटलावरती आपणास घेऊन जाण्यामध्ये सहाय्यभूत ठरणार आहे. त्याचबरोबर पुणे बेंगलोरच्या मार्गिकेपैकी पुणे सातारा सांगलीची मार्गिका असेल, पुढे सुरत ते चेन्नईमधली नाशिक अहमदनगर बीड धाराशिव आणि सोलापूरची मार्गिका असेल, तसेच तिथून पुढं जालना ते नांदेड ही मार्गिका असेल, तसेच तिथून पुढे प्रस्तावित इंदोर हैदराबाद जी मार्गिका असेल, आपण इथं पाहू शकता की इंदोरचा जो पांढरा डॉट आहे आणि इकडं खाली हैदराबादचा जो हा परिसर आहे हा परिसर, तर याला सरळ जोडणारी नांदेडच्या उत्तर, ईशान्य, पूर्व आणि आग्नेय भागातून जाणारी प्रस्तावित मार्गिका असेल किंवा नागपूरपासून पुढं चंद्रपूर, गडचिरोली आणि गोंदियाची आता प्रस्तावित मार्गिका असेल. तर अशा प्रकारे सर्व दूर महाराष्ट्रात आज दळणवळणाच्या क्रांतीला आपण सगळे सामोरं जात आहोत. येत्या तीन ते चार वर्षामध्ये एक नवीन दळणवळणाच्या क्रांतीला महाराष्ट्र सामोरं जात आहे. आणि आपणा सर्वांना सांगू इच्छितो, वेगवेगळ्या कारणांनी भलेही रस्त्याचे काम असतील, इंडस्ट्रीचं काम असेल, जे की सरकारी परियोजनांमध्ये येतं. इंडस्ट्री म्हणजे एम I D सीद्वारे नोडल एजन्सी म्हणून जे इंडस्ट्रीयल इंटिग्रेटेड टाउनशिपचा कॉन्सेप्ट आहे, स्मार्ट सिटीचा कॉन्सेप्ट आहे, तशाच प्रकारे खाजगीमध्ये सोलर एनर्जी असेल, विंड एनर्जी असेल, म्हणजे जी की गरजेचीच आहे ऊर्जा क्षेत्रामध्ये ग्रीन एनर्जीच्या अनुषंगाने, किंवा आपल्या वॉटर मॅनेजमेंटसाठी धरण वगैरेचे प्रकल्प असतील. तर सांगायचा भाग एवढाच आहे की आपल्या सुपीक जमिनी कमी होत आहे, तर आता जे बाधित होणारे शेतकरी आहेत अशा सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे की आपण पडीक जमिनी किंवा अजून न वहिवाटलेल्या क्षेत्राकडे आपला मोर्चा वळवावा, जेणेकरून असे क्षेत्र पुढं ह्याच्यामध्ये येतील आपल्या काय म्हणतात त्याला, ओलिताखाली म्हणा किंवा वहिवाटायला सुरुवात होईल आणि जेणेकरून की कसर आपली भरून काढता येईल आणि नवीन प्रदेशही आपल्याकडून एक्सप्लोर होतील. आणि जो काही तणाव ताण आता लँड ॲक्विजिशन म्हणा किंवा वेगवेगळ्या प्रोजेक्टच्या हिशोबाने म्हणा, जो भूभागावरती येणार आहे, जो की बहुतेक कुणीही अभ्यासलेला घटक नाही आहे, असं माझं गेल्या सव्वीस सत्तावीस महिन्यातलं ऑब्झर्वेशन आहे. तर मॉरल ऑफ the story म्हणजे सांगायचं तात्पर्य असं की या सर्व घडामोडींमुळं महाराष्ट्राचा असो अगर भारताचा असो, तर शेतीसाठीचं जे चटई क्षेत्र आहे ते संकुचित पावण्याची शक्यता आहे. तर आपणा सर्वांना विनंती आहे की भविष्यामध्ये आपण सगळे असे नवीन भूभाग शोधून ते वहिवाटीखाली आणावे, जेणेकरून <clears throat> आत्ता विविध प्रकल्पांद्वारे जो तणाव ताण आपल्या जमिनींवरती येणार आहे तर तो आपल्याला भरून काढण्यासाठी मदत होईल. अजून बऱ्याच गोष्टीत आहे, अधिग्रहणाबद्दलचा असेल किंवा आत्ता ज्या घडामोडी मी पाहतोय तर याच्यातून होणारा सामाजिक किंवा समाजमनावरचा जो परिणाम आहे त्याबद्दलही मी एकदा सविस्तर बोलणार आहे. जसजसं हे सगळं काम पुढं सरकेल त्या त्यावेळेस योग्य रास्त आणि न्याय हक्काच्या हिशोबाने मी नेहमी माझं मत आपणा सर्वांसमोर मांडायचा प्रयत्न करेल. परत एकदा <clears throat> आपणा सर्वांस विनंती आहे, व्हिडिओ जर आवडला असेल, हे आहे यूट्यूब नावाचं एक समाज माध्यम आहे. म्हणजे जसं की आपण एखाद्या चॅनलचं कनेक्शन घेतो तर तसं हे तुमच्यासाठी हे चॅनलचं कनेक्शन आहे. जर का तुम्हाला ते हवं असेल तर त्याला सबस्क्राईब म्हणजे मोफत सभासद नोंदणी, सबस्क्राईबचं बटन दाबणं महत्त्वाचं आहे. आणि दुसरी गोष्ट की बेल आयकॉन जर आपण प्रेस केली तर नवीन ह्याच्यावरती जी काय माहिती आपण पाठपुरावा करू तर ती आपणास लगेच ताबडतोब आपल्याला सूचनेद्वारे कळवण्यात येईल. आणि सगळ्यात महत्त्वाचं की उलटदर्शी लोकशाहीमध्ये आपलं सर्वांचं मत प्रामुख्याने महत्त्वाचं आहे, कारण जगात मध्ये भारताची लोकशाही भूषाव आहे. तर कमेंट किंवा आपला जो अभिप्राय सुचवण्यासाठी जो खाली तक्ता दिला आहे तर त्याच्यावरती आपण आपला अभिप्राय कळवावा आणि तसाच तो अभिप्राय माझ्या व्हॉट्सअप नंबरवरती नऊ तीन शून्य सात सहा एक सहा सहा तीन शून्य nine three zero seven six one double six three झिरोवरती नक्की कळवावा. आणि घरातील मोबाईल वापरता येणाऱ्या सर्व तरुण मित्रांना, मध्यम वयीन सर्व बंधूंना विनंती आहे की हे सर्व आता मी बघतो, अभिप्राय बघतो की छोटे मोठे मुलं व्हिडिओ बघतात आणि घरच्यांना दाखवतात, म्हणजे असं एकंदरीत गणित आहे की फक्त मुलं फालतू वेळच वाया घालवतात किंवा मोबाईलचाच नाद लागला अशातलाही भाग नाही. माझ्यापर्यंत जो उलटदर्शी जो माझ्याकडं अभिप्राय आलेला आहे तर याच्यामध्ये मी पाहतोय की चर्चेमध्ये शालीन म्हणजे एक शाळेमधले चौथी पाचवी नंतरच्या मुलांपासून घरातले थोर मोठे आणि वृद्ध जे सगळे आपले काय म्हणू शकतो आपण त्यांना की मार्गदर्शक किंवा आपल्या घरातले सगळे मोठे जे आहेत, तर अशा सगळ्यांचे अभिप्राय मला येत आहेत आणि फार चांगल्या वाईब्स म्हणजे फार चांगलं वाटतंय की एक आपण शेतकरी भूमिपुत्र, जमीन मालक आणि कष्टकरी अशा रूपाने आपण एका कुटुंबासारखं सगळे आज एका धाग्यात बांधले गेलेलो आहोत. भलेही समजा एकमेकांची आपण कधी अजून एकमेकांना भेटलेलं नाही, पाहिलेलं नाही, तरी देखील आज आपल्याला एकमेकांबद्दल थोडीफार तरी जी काही आस्था आहे तर त्याबद्दल सर्वप्रथम यूट्यूबचे एक माध्यम समूह म्हणून धन्यवाद, व्हॉट्सअपचे देखील वा माध्यम समूह म्हणून धन्यवाद. आणि या प्रक्रियेमध्ये ज्या कुणाचं यूट्यूबर असतील, खास करून गुगल असेल, गुगल मॅप्स असेल, गुगल अर्थ असेल, तर कळत न कळत आपण या प्रवासामध्ये ज्यांनी ज्यांनी सगळ्यांनी माझी मदत केली आहे आणि आपण एकमेकाच्या मदतीस पात्र ठरलेलो आहोत, तर अशा सर्व बहुजनांचे आपल्या यूट्यूब चॅनलतर्फे धन्यवाद. परत एकदा शेवटची टॅगलाईन, दिखावे पे मत जाओ, अपनी अकल लगाओ, पहले इस्तेमाल करे फिर विश्वास करे आणि समझने वाले को इशारा काफ़ी है.